गाड्या सुटल्या,
सुटला या मैदानाचा गट क्रमांक चव्वेचाळीस सुटला आणि चौघांच्यात लढत चालू आहे
लढत नाही,
आणि मधल्या रानाला हात नाही जिसका हातोडा आहे
निर्वाद वर्चस्व.
कसे थाप आहे.
गाडी क्रमांक चव्वेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न राजा ग्रुप खोळेवाडी या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या बाळाचं हार्दिक अभिनंदन. अय गाड्या सोडून येणार, याकडनं बाहेर न पळत, अय मधनं पळत येणार. वाळा गाडी क्रमांक पंचेचाळीस, एकला सुलतान ग्रुप आंधळी, दोनला सोन्या ड्रायव्हर भिकवडी, तीनला विलासराव नांगरे पाटील, चार वरती अक्षय भारतीय मादळ मुठी, पाच वरती स्वर्गीय सिकंदर फॅन्स क्लब मायणी.
खोळेवाडीकर नाव सांगून जावा.